सांगली जिल्ह्यातील 83 प्रकल्पात 28% पाणीसाठा, भीषण दुष्काळाचे सावट. यंदाच्या पावसाळ्यात अत्यल्प पाऊस झाल्याने जिल्ह्यातील मध्यम प्रकल्पात अपेक्षित पाणीसाठा झाला नाही. जिल्ह्यातील 83 प्रकल्पात केवळ 28%च पाणीसाठा शिल्लक आहे. जिल्ह्यावर भीषण दुष्काळाचे सावट निर्माण झाले आहे. त्यामुळे मार्च, एप्रिल आणि मे या 3 महिन्यांची चिंता जिल्हावासियांना लागली असून पाणी काटकसरीने वापरण्याची वेळ आली आहे. गेल्या वर्षी उशिरा पावसाला सुरुवात झाली, त्यामुळे खरीपाच्या पेरण्याही उशिरा झाल्या. साधारणतः जून अखेरपासून पेरणीस सुरुवात झाली. रिमझिम पाऊस झाल्याने पिकांची चांगली उगवण झाली, मात्र पाणीसाठ्यात कुठलीही वाढ झाली नाही. जिल्ह्यात मध्यम आणि लघु 83 प्रकल्प असून त्याची 9440 दशलक्ष घनफूट पाणी साठवण्याची क्षमता आहे. या प्रकल्पामध्ये सध्या 2198 दशलक्ष घनफूट उपयुक्त पाणीसाठा आहे. सिद्धेवाडी तालुका तासगाव, मोरणा तालुका शिराळा, दोड्डनाला संक तालुका जत, बसापावाडी तालुका कवठेमहांकाळ या मध्यम प्रकल्पात गतवर्षी 70% तर सध्या केवळ 19%च पाणीसाठा शिल्लक आहे. 78 लघु प्रकल्प असून त्यामध्ये गतवर्षी 65% पाणीसाठा होता, यावर्षी 31%च पाणीसाठा शिल्लक आहे. सध्या सातारा जिल्ह्यातील धरणामध्ये पाणीसाठा कमी असल्याने सांगली जिल्ह्यातील म्हैसाळ, टेंभू या योजनांवर मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. सध्या कोयनेत 71.26 TMCच पाणीसाठा राहिलेला आहे. आगामी 5 महिने हे पाणी पुरावे लागणार आहे. तर धोम आणि तारळीत चांगला साठा असला तरी आगामी काळात पाणी मागणी वाढणार असल्याने विसर्ग करावा लागणार आहे. सध्या धोम धरणातून 750 तर कण्हेरमधून 175 आणि कोयना धरणातून 2100 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सिंचनासाठी सुरू आहे. कोयनेत वीज निर्मितीसह पिण्याचे पाणी पुरवण्याची कसरत पाटबंधारे विभागाला करावी लागणार आहे. तासगाव तालुक्यात 1, आटपाडीत 2, जत 11, कवठेमहांकाळ 3 असे 17 तलाव कोरडे पडले आहेत. तसेच मिरज तालुक्यातील 1, खानापूर 3, तासगाव 1, जत 4 आणि कवठेमहांकाळ तालुक्यातील 2 तलावांमध्ये मृत पाणीसाठा आहे. पिण्यासाठी पाणी उपयोग नाही अशी स्थिती आहे. यामुळे या परिसरातील पिके वाळले असून पशुधनाच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर निर्माण झालेला आहे.